तुमच्या आयुष्यात जर एखादी व्यक्ती असेल किंवा आता तुमचा जर काही अबोला झाला असेल तर आता आपण लव्ह लाईफविषयी पाहणार आहोत. तुमच्या आयुष्यात आता कोण येतंय, जी व्यक्ती की पूर्वीपासूनच मैत्री होती पण काही कारणास्तव आता तुमच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला आहे किंवा अशी एखादी नवीन व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते आहे. तर हे रीडिंग आहे की ज्यांचं थर्ड पर्सन म्हणा, सोलमेट म्हणा किंवा प्रेमजीवन चालू आहे किंवा तुम्ही अशी एनर्जी नवीन येणाऱ्या व्यक्तीसाठी जी एनर्जी असेल ती तुम्ही बघू शकता की ज्यांच्या आयुष्यात आत्ता कोणीच नाही आहे. तर आता आपण पाहूयात की तुमच्या आयुष्यामध्ये कोण येतंय. जी जुनेच आपली मैत्री आहे ती एखादी जुनी व्यक्ती, ते जुनं नातं किंवा नवीन नातं. तुम्हाला 1 किंवा 2 नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. 1 नंबरचं कार्ड जर तुम्ही चूज केलेलं असेल तर the lovers, जे तुमचं प्रेम आहे, जे तुमचं प्रामाणिक प्रेम आहे, जे तुमचं खरं प्रेम आहे, जी तुमची आधीची मैत्री आहे तीच व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये येते आहे. 2 नंबरचं कार्ड आहे द सन. तुमच्या आयुष्यात एखादं नवीन नातं येतंय. आपण याबाबतचं रिडिंग बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपलं कार्ड आलं होतं the lovers. तर नक्की काय परिस्थिती आहे ज्यांनी 1 नंबरचं कार्ड चूज केलेलं आहे की ज्या रिडिंगमध्ये आलंय की तुमची तीच व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात येते, तर तुमची आत्ताची परिस्थिती काय आहे, तुमची जी व्यक्ती आहे, सोलमेट आहे, थर्ड पर्सन आहे, तुमची जी आवडती प्रिय व्यक्ती आहे तिच्या आयुष्यात आता काय चालू आहे, तुमची काय एनर्जी आहे, पाहूयात आपण. एनर्जी चेक करूयात आपण दोघांची आत्ताची. तर पहिलं कार्ड चाललंय yes, 2 of pentacles, 4 of cups, 10 of pentacles, Queen of pentacle, 4 of wands, 4 of swords, 2 of swords, Knight of wands, 5 of pentacles, the world. शेवटचं कार्ड आहे. खूप सुंदर कार्ड आहे हे. ॲक्च्युली तीच एनर्जी आहे. त्याच्या पण खालचं कार्ड आहे the empress. तर आपण तुमच्या दोघांची एनर्जी आता चेक करतोय. हे कार्ड ज्यांनी चूज केलेलं आहे the lovers, तर हे कार्ड असं आहे की एक अतिशय प्रामाणिक प्रेम आहे, खूप सुंदर नातं आहे तुमच्या दोघांमधले. असं तुमचं नातं आहे, अशी तुमची मैत्री आहे.
तीच व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात येते आहे, तर काय झालेलं आहे? आपण त्या व्यक्तीची एनर्जी चेक करत आहोत, तुमची एनर्जी चेक करत आहोत. तर आत्ता जे कार्ड्स एनर्जी आले आहे त्याच्यावरून असं दिसतंय की त्या व्यक्तीने म्हणजे कदाचित असं झालेलं आहे की त्या व्यक्तीपुढे म्हणजे तुम्ही सोडून आणखीही भरपूर त्यांच्यापुढे ऑप्शन्स होते किंवा अजूनही आहेत, अजूनही त्यांच्या आयुष्यामध्ये ऑप्शन्स आहेत त्यांच्यापुढे. हे कारण आहे की त्यांनी तुम्हाला इग्नोर केलेलं आहे, म्हणजे की ते तुमच्यापासून लांब गेलेलं आहे. तुम्हाला त्यांनी अजून असं दाखवून दिलेलं आहे की या नात्यामुळे माझं खूप नुकसान होतंय किंवा नुकसान झालेलं आहे, असं काहीतरी दाखवून, पैशाच्या बाबतीत सुद्धा असू शकतं की सांगताना त्यांनी असं कारण सांगितलंय की नाही, या नात्यामुळे मला असं होतंय की मला माझ्या कामाला वेळ देता येत नाहीये, मला माझ्या स्वतःकडे इतर गोष्टींकडे वेळ देता येत नाही, माझं नुकसान होतंय, अशी कुठली तरी गोष्ट सांगून, किंवा मला आता माझ्या फॅमिलीकडेच लक्ष द्यायचं आहे, माझ्या फॅमिलीला मला प्रायोरिटी द्यायची आहे, माझ्या कामाला मला प्रायोरिटी द्यायची आहे, असं सांगून ते तुमच्या आयुष्यातून निघून गेलेले आहेत. किंवा अशी काहीतरी परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली आहे बोलून किंवा त्यांच्या कृतीतून की तुम्ही त्यांच्या आयुष्यातून लांब जावं, तुम्ही त्यांच्यापासून लांब जावं, अशी परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली आहे. पण त्याच्यामुळे काय झालेलं आहे की हो, आजही त्यांच्यापुढे आहेत असे बरेचसे ऑप्शन्स आहेत तुम्हाला सोडून, पण त्यांना एक प्रकारचा पस्तावा झालेला आहे की तुम्ही आज त्यांच्या आयुष्यामध्ये नाही, तुम्ही त्यांच्यापासून लांब आहात, तुमच्याबरोबर अबोला आहे. आत्ता तरी अशी एनर्जी आहे की तुमचं आणि त्यांचं काही बोलणं होत नाही, ते लांब गेलेले आहेत तुमच्यापासून किंवा तुम्ही लांब गेलेला आहे, तुमच्या नात्यामध्ये एक दुरावा निर्माण झालेला आहे. पण त्याच्यामुळे आत्ताची त्यांची परिस्थिती अशी आहे की ते खूप नाराज झालेले आहेत. ऑप्शन्स आहेत, आत्ता त्यांच्यापुढे खूप ऑप्शन्स आहेत, त्यांच्यापुढे अजूनही नवीन संधी येत आहेत, पण त्याच्याकडे त्यांचं बिलकुलच लक्ष नाही, अजिबात लक्ष नाही. त्यांच्या हृदयात म्हणा किंवा त्यांच्या डोक्यात फक्त एकच आहे, म्हणजे तुम्ही, तुमच्याबरोबर असलेलं नातं, ते त्या आठवणींमध्ये आहेत की आपलं नातं काय आहे, आपलं खरं प्रेम काय आहे, त्यांना त्याची जाणीव होती. बहुतेक असं आहे आत्ता की इतर लोकांचा अनुभव घेऊन किंवा जे त्यांच्यापुढे आत्ता बरेचसे ऑप्शन्स आहेत, तर माणसाला अनुभव येतात, त्या अनुभवामध्ये मग त्यावेळेस माणूस कंपेअर करतो की ही व्यक्ती माझ्या आयुष्यात, की ज्या व्यक्तीला मी लांब केलं, मी तिच्यापासून लांब झालो, कोणासाठी लांब झालो, की ज्या बाकीच्या ज्या व्यक्ती आहेत, बाकीचे ऑप्शन्स आहेत ते कसे आहेत, ती नाती अशी आहेत की फक्त पैशासाठी, फक्त पैशाकडे बघून काहीतरी हवं या हव्यासापोटी याच्यासाठी जवळ आलेली, ह्याची जाणीव त्यांना होते. ह्याचा त्यांना इतका पस्तावा होतोय, इतकं गॉसिपिंग होतंय त्यांच्या मागे. त्यांना इतकी जाणीव झालेली आहे आता. आत्ता सध्या ते या परिस्थितीमध्ये आहेत की ते कोणाचंच ऐकत नाहीयेत. लोक काय बोलतायत काय नाही. थर्ड पर्सन, हो, थर्ड पर्सन एक अशी व्यक्ती त्यांच्या आयुष्यात आहे की जिच्यामुळे किंवा ज्याच्यामुळे ते तुमचं नातं आणखीन दुरावलं गेलं. त्या थर्ड पर्सनचं ऐकून की नाही, ती व्यक्ती तुझ्याकडे फक्त पैशासाठी आलेली आहे किंवा तुझी आता जी काय परिस्थिती आहे त्या परिस्थितीकडे बघून ती व्यक्ती तुझ्याजवळ आलेली आहे, असं काही काही गॉसिपिंग झालेलं आहे. त्यावेळेस त्यांनी ते ऐकलं, तुमच्या नात्यामध्ये अंतर पडलं, पण या गोष्टीचा आत्ता त्यांना खूप पस्तावा होतोय, अतिशय पस्तावा होतोय. ते आत्ता एका अशा धारणेमध्ये आहेत, म्हणजे आपण असं म्हणतो की ब्रह्मांडाला, त्या दैवी शक्तीला किंवा आपण म्हणतो आराध्य देवतेला त्यांनी समर्पित केले, समर्पण केलेलं आहे स्वतःला. त्यांनी असं आपण म्हणतो ना, एक सरेंडरची भावना की नाही मी चुकलोय किंवा मी चुकलेली आहे, मला माफ करा. या परिस्थितीतून पण आता बाहेर कसं पडायचं हे त्यांना अजूनही कळत नाहीये. ठीक आहे, जी चूक मी केलेली आहे, मी त्याच्यापासून किंवा मी त्याच्यापासून लांब झालेले आहे, काही म्हणतो गैरसमज करून घेतलेले आहेत थर्ड पर्सनचं ऐकून, तिसऱ्याचं व्यक्तींचं ऐकून, समोर जे बाकीचे ऑप्शन्स दिसले त्याला भुललेले आहेत त्या त्या व्यक्ती, पण त्याचा त्यांना आता खूप पस्तावा होतोय. आत्ता असं झालंय की त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सगळं काही आहे, समृद्धी आहे, ऑप्शन्स आहेत भरपूर, लोक आहेत भरपूर, पण अजिबात त्यांना स्थैर्य नाही किंवा त्याच्याकडे त्यांचं बिलकुलच लक्ष नाही. त्यांना फक्त त्यांच्या कर्माचा पस्तावा होतोय. तुमच्यापासून लांब झालेली भावना, तुम्हाला लांब केलेलं दुःख त्यांना खूप त्रास देतंय आत्ता. आत्ता ते दोन गोष्टींवर जगलिंग करतायत. मी सांगितलं की थर्ड पर्सनचं ऐकून ते माफी मागतायत. नकळतपणे ते तुम्हाला माफी मागतायत, ते ब्रह्मांडाला माफी मागतायत की मी हे काय करून बसलो. मग थर्ड पर्सन आणि तुम्ही किंवा कुटुंबातीलही लोक असू शकतात. जर काही ठिकाणी असं असेल की कुटुंबातील लोकांचं ऐकून की त्यांचा नकार होता या नात्याला, तर त्यांचं ऐकून ते तुमच्यापासून लांब गेलं, ही पण एक स्ट्रॉंग एनर्जी आहे. जसं त्यांनी सांगितलं होतं की मला मला माझी फॅमिली आहे, मला माझं काम आहे, तर मी नाही तुझ्याकडे येऊ शकत. पण आता त्यांना त्याचा पस्तावा होतोय. अजूनही ते दोन विचारांवर खूप आपण असं म्हणतो ना की तारेवरची कसरत, त्यांना कळत नाही. अजूनही त्यांच्या डोळ्यावरती पट्टी आहेच आहे. अजूनही त्यांना निर्णय घेता येत नाहीयेत की मी नक्की काय करावं, मी कुठल्या दिशेने जावं, मी कसं जावं तिच्याकडे किंवा त्याच्याकडे, जी गोष्ट घडलेली आहे ती मी कशा प्रकारे कशा पद्धतीने कबूल करावी, अशी एक आत्ता त्यांची एनर्जी आहे. पण त्यांचा असा ठाम निर्णय आहे, त्यांना ते मान्य आहे, त्यांनी ते कबूल केलेलं आहे की नाही मी चुकलोय, मी थर्ड पर्सनचं ऐकून, थर्ड पार्टीचं ऐकून किंवा दुसऱ्या लोकांचं ऐकून, घरातल्या व्यक्तींचं गॉसिपिंग ऐकून मी चुकलोय. ते माफी मागायला आणि पुन्हा नवीन सुरुवात करण्यासाठी, नव्याने ते नातं पुन्हा चालू करण्यासाठी, पुन्हा त्या नात्याला एक छानसं सुंदर रूप देण्यासाठी ते खूप वेगाने तुमच्याकडे येत आहेत, ते पुन्हा येत आहेत, त्या तयारीत आहेत. नक्कीच काहीच थोड्या महिन्यांमध्ये, दिवसांमध्ये थोडासा वेळ लागेल, कारण का जे त्यांनी केलेलं आहे त्याचा त्यांना पस्तावा आहे आणि एक असाही विचार अजूनही येतोय मनात की मला माझ्या व्यक्तीकडे परत जायचंय, मला ते नातं पुन्हा नव्याने चालू करायचंय, पण मी कसं जावं, थोडासा हा विचार आहे. पण नक्कीच ते तुमच्याकडे पुन्हा येत आहेत. आज हे कार्ड आहे ते हे नवीन की ते हेच नातं नवीन प्रकारे अजून नव्या पद्धतीने ते नक्कीच तुम्हाला म्हणतील ठीक आहे, जे भूतकाळात चूक झाली त्याबद्दल ते तुमची माफी मागतील, नक्कीच माफी मागतील आणि म्हणतील की हे आपण सगळं विसरून जाऊ आणि हे नातं पुन्हा नव्याने चालू करू. तुमची आता एक अशी स्ट्रॉंग एनर्जी आहे की जो अनुभव तुम्हाला आलेला आहे ते सर्कल तुम्ही कंप्लीट केलेलं आहे, तुम्ही एका वेगळ्या एनर्जीमध्ये आहात. स्वतःवर तुम्ही काय केलं या काळामध्ये, तर तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित केलं, तुम्ही स्वतःचं काय म्हणतात की प्रगती करून घेतली, खूप अनुभव घेतले, खूप ऐकून घेतलं, पण तुम्ही थांबला नाही. तुम्ही तुमच्या ग्रोथकडे लक्ष देताय आत्ताच्या परिस्थितीमध्ये की मला पुढे जायचंय. तुमचं सौंदर्य, तुमचे अनुभव खूप छान आहे, तुम्ही एका छान अशा स्टेजला आहात, हुद्द्यावर आहात की आता माझ्याकडे सगळं आहे, मी तयार आहे, प्रत्येक गोष्टीसाठी मी तयार आहे. तुम्ही स्वतःवर काम केलेलं आहे ह्या काळामध्ये. अतिशय सुंदर एनर्जी आहे. हो, तुमचंच पर्सन, त्यांना जाणीव आहे त्यांच्या चुकाची आणि तेच तुमच्या लाईफमध्ये पुन्हा येत आहेत. एकदम छान एनर्जी आहे. ज्यांनी 2 नंबरचं कार्ड चूज केलं होतं, द सन, म्हणजे नवीन व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते, आपण त्यांचं पण रीडिंग पाहूयात. तर तुमची एनर्जी काय आहे आणि जे पर्सन तुमच्या आयुष्यात येत आहेत त्यांची आणि तुमची एनर्जी आपण चेक करूया. 2 नंबरचं कार्ड की ज्यांच्या आयुष्यात पहिलं नातं कदाचित असं असेल की संपलंय आणि पुन्हा दुसऱ्यांदा नव्याने नातं, दुसऱ्या व्यक्ती, दुसरं नवीन नातं.
हे कार्ड आलंय. खूप स्पीडनी ती व्यक्ती तुमच्याकडे येते, लवकरच काही महिन्यांमध्येच ती व्यक्ती तुमच्याकडे येते असं कार्ड आहे ते. अजून एनर्जी काढूयात, अजून एनर्जी पाहूयात. Eight of Cups, Queen of Cups, Six of Pentacles, Six of Cups, Four of Cups, the Tower, Two of Wands. त्याच्या खाली डेव्हिलची पण एनर्जी आहे, आपण ती पण घेऊयात. आत्ताच आपण कार्ड काढलं होतं की नवीन, ज्यांच्या आयुष्यामध्ये नवीन नातं येतंय तर ते त्या पर्सनची एनर्जी किंवा तुमची एनर्जी कशी आहे आत्ता तुमच्या दोघांची एनर्जी. The सन. हो, तुमच्या आयुष्यात लवकरच एक छान नातं होतंय, तुमची एक छान फॅमिली किंवा ज्यांचं आता तुम्ही विवाहासाठी बघताय, लग्नासाठी जर जोडीदार बघताय तर लवकरच तुमच्या आयुष्यात तुम्हाला पाहिजे तसा एक छान जोडीदार लवकरच येणार आहे. हे लग्नाचं, विवाह बंधनाचं, एक छान कुटुंबाचं कार्ड आहे. लवकरच एक खूप शुभ प्रसंग, शुभ कार्य तुमच्या घरामध्ये आत्ता होणार आहे. ती एनर्जी आहे ती. एक सुंदरसं नातं, अशी व्यक्ती तुमच्या माहितीतली सुद्धा ही व्यक्ती असू शकते, पास्टमधली असे आहे, तुमच्या भूतकाळामध्ये तुमच्याच ओळखीची व्यक्ती आहे ही, <clears throat> जी नव्याने तुमच्या आयुष्यात येते किंवा ती एखादं नवीन नातं जे तुमच्या आयुष्यात आता येते आहे. आत्ताचे कार्ड असे आहेत ना की मी म्हणाले डेव्हिलचं पण कार्ड आलेलं आहे आणि द टावरचं पण कार्ड आलेलं आहे. तर एखादी गोष्ट संपलेली आहे, कम्प्लिटली संपलेली आहे, तो काळ तो संपलेला आहे. हे नातं असं असतं की काहीतरी अपेक्षा असतात. डेव्हिल म्हणजे काहीतरी एखादी गोष्ट प्राप्त करायची, एखादी गोष्ट पाहिजे त्या व्यक्तीकडून, काहीतरी त्याचा फायदा करायचा, काहीतरी त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे असं. आणि तिथे नुकसान झालेलं दिसतंय, खूप मोठं नुकसान. आणि ज्या विश्वासाने ते नातं जोडलं होतं त्या विश्वासाला कुठेतरी तडा गेलेला आहे, पूर्णतः तुटून गेलेलं आहे ते नातं, आधीचं संपलेलं आहे, ती व्यक्ती फार तुटून गेलेली आहे, अशी एखादी व्यक्ती. आता असं नातं समोर आलेलं आहे आणि म्हणजे गिल्ट आहे त्याबद्दल, त्या व्यक्तींबद्दल, की माफी मागतायत ते. माफी मागताय, पण आत्ताची तुमची एनर्जी अशी आहे की नाही. म्हणजे त्यावेळेस असं आधीचं नातं जर अशी व्यक्ती असेल तुमच्या आयुष्यात, तर ते आधीचं नातं असं आहे की हो, टॉवर मोमेंट तुमच्या आयुष्यात येऊन गेलेली आहेत, भांडणं, ताणतणाव किंवा तुम्ही ज्या विचारांनी, ज्या कल्पनेनी, एक असं आपण म्हणतो की प्रेमाची ओढ असते, पण समोरची व्यक्ती तशी नव्हती, म्हणजे ती ओढ त्यांच्यामध्ये नव्हती, काहीतरी एका विशिष्ट उद्देशाने ते तुमच्याजवळ आले होते, तर ते नातं तुमचं पूर्णतः संपलेलं आहे. ज्या व्यक्तींच्या आयुष्यात आधी एखादी व्यक्ती होती त्यांच्यासाठी हे रीडिंग आहे. आणि जे आत्ता नवीन नात्यासाठी बघतायत फक्त की त्यांच्या आयुष्यात कोणीच नाहीये, त्यांच्यासाठी हे कार्ड आहेत की खूप लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये एक छान नवीन नातं येतंय, नवीन व्यक्ती येते. तिथे तुम्ही तुमच्या विवाहासाठी बघताय, तुमच्या घरात शुभकार्य लवकरच काही महिन्यातच होणार आहे. ही एनर्जी आहे. आणि दोन एनर्जी आहेत, एक नवीन एनर्जी आहे आणि एक अशी एनर्जी आहे की आधीची जी कोणी व्यक्ती होती तर त्या व्यक्तीने तुम्हाला खूप फसवलेलं आहे, त्याच्यामध्ये खोटेपणा झालेले आहेत, ताणतणाव झालेले आहेत आणि त्या खूप नाराज झालात तुम्ही, त्याच्यामुळे निघून गेलात. कारण का तुमच्या असं लक्षात आलं की त्या व्यक्तीला तुम्ही सोडून आणखीनही बरेच पर्याय आहेत त्या व्यक्तीकडे. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली आणि तुम्ही स्वतःहून त्याच्या आयुष्यातून निघून गेलात किंवा तिच्या आयुष्यातून निघून आलात. तुम्हाला असं जाणवून आलं की नाही, आपली इथे फसवणूक होती किंवा हे नातं आहे हे खरं नाहीये, मी सोडून आणखीनही काही अशी नाती किंवा अशा व्यक्ती हिच्या आयुष्यात किंवा त्याच्या आयुष्यामध्ये आहेत अजून. त्या व्यक्तीनी कदाचित म्हणजे असंही असेल की ती व्यक्ती तुम्हाला माफी मागत असेल, पण तुम्ही त्या एनर्जीमधून आत्ता पूर्णतः बाहेर पडला की नाही, मला ते नातं नकोच आहे. तुम्ही ते नातं पूर्णतः संपवून टाकलेलं आहे. तुम्ही आत्ता नवीन नात्याच्या एनर्जीमध्ये आहात, खूप छान एनर्जीमध्ये आहात. क्वीन ऑफ कप्स, तुम्हाला इतके सारे अनुभव आलेले आहेत, त्याच्यामधून तुम्ही इतके स्ट्रॉंग झालेले आहात. तुम्हाला कळून चुकलं की काय नक्की काय काय घडलं तुमच्यावर, किती चुकीच्या गोष्टी घडल्या, ते अनुभव आले, चुकीच्या गोष्टी घडल्या, चुकीचे अनुभव आले, तसे लोक आले, पण तुम्ही आत्ता इतके स्ट्रॉंग झालाय ना, एकतर तुम्हाला त्याची जाणीव झालेली आहे की नाही, मला इथे थांबायचं नाही, मला पुढे जायचंय, मला स्वतःचा शोध घ्यायचा आहे.
मला असं नातं पाहिजे. तुम्ही अशा शोधात आहात किंवा तुम्ही अशा नात्याची वाट बघताय की जे तुम्हाला हवी तशी व्यक्ती पाहिजे, तुम्हाला पाहिजे तशी व्यक्ती पाहिजे, तुम्हाला तुमच्यावर मनापासून प्रेम करणारी व्यक्ती पाहिजे, जसे तुम्ही आहात तशी व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात पाहिजे, त्याची तुम्ही वाट पाहताय. तुम्ही त्या जुन्या एनर्जीमधून, त्या डेव्हिल एनर्जीमधून पूर्णतः बाहेर गेलेले आहात. तुम्हाला एक छान सुखी जीवन पाहिजे की ज्या व्यक्तीला, तिला किंवा तिला, त्याला त्यांच्या कर्तव्याची जाणीव आहे, त्यांच्या जबाबदारीची जाणीव आहे, त्यांना माहिती आहे की त्यांच्या आयुष्यात काय करायचं आहे, तुमच्यासाठी त्यांना काय करायचं आहे. अशा अनुभवी चांगल्या व्यक्तिमत्वाची, चांगल्या कर्तृत्वाची, की जे धाडसी कर्तृत्व आहे, काहीतरी करणारं कर्तृत्व छान, जसं आपण म्हणतो की हल्ली आपण काय मुली विचार करत असतात की चांगले काम करणारे, काळजी घेणारे सतत, असं व्यक्तिमत्व पाहिजे तुम्हाला. त्या व्यक्तिमत्वाच्या आत्ता सध्या तुम्ही की अशी व्यक्ती माझ्या आयुष्यात मला हवी आहे त्याची तुम्ही वाट बघताय आणि लवकरच हो अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात लवकरच येणार आहे. हे तुमच्या आयुष्यात होणारच आहे. परिपूर्ण असं तुमचं नातं असणार आहे, समृद्धी असणार आहे, सुंदर फॅमिली, सुंदर घर, सुंदर तुमचं नातं परिपूर्णतेने खूप छान होणार आहे. खूप स्पीडने, अतिशय स्पीडने ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते. अतिशय. 2 नंबरच्या कार्डमध्ये 2 एनर्जी आलेल्या आहेत. हे कार्ड ज्यांनी चूज केलं होतं की ज्यांच्या आयुष्यात आत्ता कोणीच नाही आहे, त्यांच्या आयुष्यात एक नवीन पर्सन येत आहे. नक्कीच एक शुभकार्य तुमच्या घरात घडतंय. आणि दुसरी एनर्जी अशी आलेली आहे की तुम्ही एका नात्यामधून बाहेर पडलेला आहात, तुमचं खूप नुकसान झालेलं आहे, तुम्हाला खूप वाईट अनुभव आलेला आहे, तुम्ही स्वतःहून त्या नात्यातून बाहेर पडल्यात, कारण का तुमच्या लक्षात आलं की तुम्ही सोडून आणखीनही काही ऑप्शन्स त्याच्यापुढे आहेत. ते तुम्हाला आत्ता खूप माफी मागतायत, ते तुमच्या पाया पडतायत, पण तुम्ही त्याच्याकडे बिलकुलही लक्ष देत नाही, कारण का तुम्ही ठाम निश्चय घेतलेला आहे की नाही, मला ती एनर्जी नको आहे, मला तशी व्यक्ती नको आहे. तुम्ही एखाद्या चांगल्या जबाबदार व्यक्तिमत्व की ज्याला जबाबदारीची, स्वतःच्या कर्तृत्वाची जाण आहे, ज्याचं स्वतःचं काहीतरी कर्तृत्व आहे, अशा व्यक्तीची तुम्ही वाट पाहताय. खूपच सुंदर एनर्जी.